Good morning. लवकर लवकर सांगा, माझा आवाज सर्वांना क्लिअर येतोय का? सर्व विद्यार्थ्यांनी सांगायचं आहे लवकरात लवकर चॅटबॉक्समध्ये. लवकर लवकर बोला सर्व विद्यार्थ्यांनी. सर्व विद्यार्थ्यांपर्यंत जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी लिंक शेअर करायची आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत लेक्चरची लिंक शेअर करा. येणाऱ्या सर्वच एक्झाममध्ये हे लेक्चर तुम्हाला फार महत्त्वाचं असणार आहे. ओके, अतिशय महत्त्वाच्या घडामोडी सर्व सरळ सेवेच्या ज्या काही एक्झाम असतात त्याच्यासाठी हे लेक्चर तुम्हाला फार महत्त्वाचं असणार आहे. सर्व विद्यार्थ्यांनी मला सांगायचे आहे चॅटबॉक्समध्ये माझा आवाज क्लिअर येतोय का? लवकर लवकर सांगा सर्व विद्यार्थ्यांनी. आतापर्यंत tikkar Marathi या अकॅडमीच्या माध्यमातून दोनशे साठ प्लस विद्यार्थी फायनली त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. ओके, पोलीस भरती किंवा अदर सर्वच एक्झाममध्ये लक्षात ठेवायचं आहे. आता आपण एक्झाम सुरुवात करूयात लेक्चरची. भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेच्या बाबतीमध्ये हे दोन तुम्हाला विधाने ही विधाने दिसत आहेत. ओके, लवकर लवकर या प्रश्नाचं उत्तर सर्व विद्यार्थ्यांनी सांगायचं आहे. भारतीय राज्यघटनेमध्ये प्रस्तावना दिली आणि त्याचा योग्य क्रमांक तुम्हाला लावायचा आहे. क्विकमध्ये आन्सर आलं पाहिजे सर्वांचं. अतिशय मेरिट ठरवणारे प्रश्न आहेत तुमच्यासाठी येणाऱ्या सर्वच एक्झाममध्ये. पॉलिटी आणि महाराष्ट्राचा भूगोल या संदर्भाचे सर्व प्रश्नोत्तर आपण इथं आज कव्हर करणार आहे. लवकर लवकर आन्सर आलं पाहिजे. लिंक शेअर करा आणि लिंक लेक्चरला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला कोणी विसरू नका. चला दादा, रमेश, रोहन, चला लवकर लवकर आन्सर द्यायचं आहे. सिद्धेश, चला लवकर लवकर आन्सर द्यायचं आहे या प्रश्नाचं. या प्रश्नाचं अचूक उत्तर जे आहे सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही आणि गणराज्य. आपल्या याच्यामध्ये या पर्याय क्रमांक चार प्रश्नाचं अचूक उत्तर आहे, पर्याय क्रमांक चार. आता याचा जर विचार केला तुम्हा सर्वांना माहिती आहे की आपल्या देशामध्ये प्रस्तावनेमध्ये तेरा डिसेंबर प्रस्तावनेचा जर विचार केला प्रस्तावनेमध्ये तर तेरा डिसेंबर तेरा नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये संविधान सभेची पहिली बैठक पार पडलेली होती. कधी? नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये संविधान सभेची बैठक पार पडलेली होती. ओके, आणि तेरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये घटनेची उद्देशपत्रिका कोणत्या व्यक्तीने मांडली? मला चॅट बॉक्समध्ये सर्वच विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. लवकर लवकर चला लवकर लवकर उत्तर द्या सर्व विद्यार्थ्यांनी.
घटनेची उद्देशपत्रिका पंडित जवाहरलाल नेहरू, दादा शंकर माधुरी, अगदी बरोबर आहे. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी मांडलेलं होतं, लक्षात ठेवायचं आहे. सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही आणि गणराज्य, सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य तेरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस मध्ये मांडली आणि बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीसला त्याला मान्यता भेटलेले. बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीसला मान्यता भेटले. भारतीय राज्यघटनेचा जर विचार केला, अगदी बरोबर आहे. नऊ डिसेंबर संविधान सभेची पहिली बैठक. संविधान सभेच्या पहिल्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी कोण बसलेलं? पहिल्या दिवशी, पहिल्या दिवशी मी सांगतोय. अकरा डिसेंबरला तर कायमस्वरूपी झाले, पण फ्रान्स घटनेचं अनुकरण करून कोणाला तात्पुरते अध्यक्ष बनवण्यात आले होते मला सर्वांनी सांगायचंय. रमेश अगदी बरोबर आहे, मानसी अगदी बरोबर आहे. गुड मॉर्निंग, चला लवकर लवकर सांगायचं. डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा अगदी बरोबर आहे. डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा यांना बनवलेलं होतं. डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा यांना बनवलेलं आहे हे माहीत असू द्यात आपल्याला. आणि जर इकडे विचार केला याच्यामध्ये तर इकडे एक लक्षात ठेवायचं, यासाठी फ्रान्स घटनेचं अनुकरण करून ज्येष्ठ व्यक्ती जे आहे यामध्ये त्यांना अध्यक्ष बनवलेलं होतं. आणि अकरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस मध्ये कायमस्वरूपी अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना बनवलेलं आहे. आणि मग तेरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस मध्ये उद्देशपत्रिका आणि बावीस जानेवारीला त्याला संमती. चला पुढील प्रश्न, भारतीय घटना कोणत्या तारखेपासून अंमलबजावणी स्वीकृत? याच्यामध्ये कायम विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन असतं, बरोबर आहे. कुमार, माधुरी, शंकर, रोहन, रमेश, चला लवकर लवकर सांगायचं, सर्वांनी या प्रश्नाचं उत्तर द्यायचंय. लिंक शेअर करत नाही तुम्ही, करत जावा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत. भारतीय घटना डॅश या तारखेपासून अंमलात आलेले, त्याची स्वीकृती आपण केव्हा केली होती? भारतीय घटनेची स्वीकृती जी आहे ती सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला आपली भारतीय घटना स्टार्ट, म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. पर्याय क्रमांक सेकंड, सर्वच विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलंय. आणि कलम क्रमांक तीनशे चौऱ्याण्णव अंतर्गत सोळा कलमे अस्तित्वात आली होती त्या दिवशी, या दिवशी बरं का. आणि सव्वीस जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक म्हणजेच गणराज्य हा दिवस म्हणून साजरा केला जातो. ओके, गणराज्य हे आपण कोणाकडून घेतलेलं आहे सांगा बरं तेवढं मला. चला लवकर लवकर आन्सर द्यायचे सर्व विद्यार्थ्यांनी, अतिशय महत्त्वाचा प्रश्न. ओके, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला स्वीकृत, अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे रमेश, बरोबर आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासमध्ये. आणि आपल्या भारतीय घटनेमध्ये जर विचार केला तर दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस याच्यासाठी लागले होते. साठ देशांच्या घटनेचा विचार आणि चौसष्ट लाख रुपये खर्च केलेला होता. विविध देशाकडून विविध तत्वे आपण या ठिकाणी स्वीकारली होती, विविध गोष्टी आपण विविध देशांच्या घटनेमधून आपल्या भारतीय घटनेमध्ये ऍड केलेली होती. मूलभूत हक्क म्हणजे अमेरिकेकडून काय काय घेतलेलं होतं? मूलभूत हक्क उपराष्ट्रपतींचे पद, राष्ट्रपतींवरती महाभियोग, सर्वोच्च आणि उच्च न्यायालयातील न्यायाधीशांना पदावरून दूर करणे, हे आपण त्यांच्याकडून आपल्या भारतीय घटनेमध्ये काय केलं होतं या ठिकाणी ॲड केलेलं होतं, लक्षात ठेवायचं आहे. ओके, मग याच्यामध्ये बघा ह्या घटनेकडून आपण ते घेतलं, त्याच्याकडून हे घेतलं, हे सर्व माहीत पाहिजे. संसदीय शासन व्यवस्था, संसदीय विशेषाधिकार आपण ब्रिटन या देशाच्या घटनेतून आपल्या भारतीय घटनेमध्ये ह्या तरतुदी ॲड केलेल्या होत्या, हे माहीत असू द्यात आपल्याला. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस लागलेत. एकूण सत्र किती झाली संविधान सभेची? एकूण संविधान सभेने कालच बोललेलो एकशे सहासष्ट दिवस काम केलं. मसुदा समितीने एकशे चौदा दिवस. मसुदा समितीची स्थापना एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये, सेहेचाळीस सत्तेचाळीस मध्ये, यस, ओके. आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष आणि त्यांच्यासहित सहा, म्हणजे टोटल सात व्यक्ती याच्यामध्ये होत्या. अगदी बरोबर आहे. दोन्ही सभागृहामध्ये लोकसभेत आणि राज्यसभेमध्ये सामान्य विधेयकाबाबतीमध्ये जर वादविवाद निर्माण झाले तर संयुक्त बैठक घेण्याचा अधिकार जो आहे तो या ठिकाणी संयुक्त बैठक बोलवतात राष्ट्रपती, आणि भारतीय घटनेतील कलम एकशे आठ अंतर्गत संयुक्त बैठक बोलवली जाते. ओके, आणि हे आपण ऑस्ट्रेलिया देशाच्या घटनेकडून घेतलंय संयुक्त बैठक संसदेची. विधिमंडळाची कोणत्याही परिस्थितीमध्ये संयुक्त बैठक घेतली जात नाही. एकोणीसशे सहासष्ट, एकोणीसशे सत्याहत्तर आणि दोन हजार दोन मध्ये असे एकूण तीन वेळा आतापर्यंत आपल्या भारतीय संविधानामध्ये संसदेमध्ये संयुक्त बैठक झालेली आहे. संयुक्त बैठकीच्या अध्यक्षस्थानी लोकसभेचे अध्यक्ष असतात, ते नसतील तर उपाध्यक्ष असतात आणि ते नसतील तर राज्यसभेचे उपसभापती असतात. कधीच सभापती राज्यसभेचे अध्यक्ष होऊ शकत नाहीत, कारण ते देशाचे उपराष्ट्रपती असतात. ओके, संयुक्त बैठक विधिमंडळामध्ये होत नाही, संसदेमध्येच होते, कारण कंपल्सरी लोकसभा राज्यसभा आहे. पण विधिमंडळामध्ये होत नाही कारण फक्त ठराविक राज्यामध्येच विधान परिषद या ठिकाणी काय आहे, अस्तित्वात आहे. आणि सर्वांनी या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर सांगितलंय. खूप छान तुम्ही सगळे उत्तर देत आहात. ओके, एवढी सगळी इन्फॉर्मेशन, एक प्रश्न त्याची इन्फॉर्मेशन आपण किती सारी बघतोय. पहिला प्रश्न बघितलेला होता सरनाम्याच्या बाबतीमध्ये. सरनाम्याचा विचार केला तर एकोणीसशे साठ मध्ये बेरुबार युनियन केस खटला होता, त्र्याहत्तरला केशवानंद भारती केस खटला होता आणि एकोणीसशे पंच्याण्णवला एल I C केस. हे दोन खटले म्हणले संविधानाचा भाग आहे, पण हे म्हटलेच नाही. चला लिंक शेअर करा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत. संयुक्त बैठक बरोबर आहे, ऑस्ट्रेलियाकडून घेतलेली होती आपण. लिंक शेअर करा सर्वांनी, लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचंय. मूलभूत कर्तव्य सारखं सारखं तेच तेच मी घेऊन तुमचं परफेक्टच करायचंय आपल्याला ते. आकाश पवार, कुमार, ओके चला रोहन अगदी बरोबर आहे. चला पर्याय क्रमांक या ठिकाणी देशाचे रक्षण करणे मूलभूत कर्तव्य आहे, बरोबर आहे. लोकांना मैत्रीपूर्ण सहकार्य हे नाही याच्यामध्ये येत. राष्ट्रीय स्मारके नाणे यांचं संरक्षण करणे कलम एकोणपन्नास हे डी पी एस पी मध्ये राज्य धोरणाच्या मार्गदर्शक तत्वामध्ये, त्यामुळे हे पण येत नाही. देशाचे संरक्षण करणे आणि राष्ट्रीय सेवा हे पण बरोबर आहे, हे पण नाही. पर्याय क्रमांक तीन. आणि सर्वच विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं उत्तर बरोबर सांगितलंय. प्रदीप, माधुरी, अविनाश, रमेश, मानसी, आकाश अगदी बरोबर आहे. चला इकडे होतोय की टिक्करचंच यूट्यूब चॅनल आहे, इकडे पण होतोय, इकडे पण करू करा ना, तेच आहे तुमच्या सगळ्या एक्झामला लागू होणार आहे. सेम तिकडं चाललंय तेच इकडे चाललंय, लक्षात ठेवायचं. हो चाललेलं होतं ते. यामध्ये सुरुवातीला आपल्या भारतीय घटनेमध्ये मूलभूत कर्तव्य होती का मला तेवढं सांगा. ऍड झाले चार ए ने आणि एकमेव कलम एकावन्न ए, एकावन्न ए. सुरुवातीला दहा तरतुदी होत्या. सर येतोय का आवाज सगळ्यांना? नेटवर्क नाही, मंगळवार असल्यामुळे लाईट जाते, समजून घ्या जरा आता काय. यामध्ये या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, देशाचे संरक्षण करणे आणि जेव्हा सांगितले जाईल. आता याच्यामध्ये कोणत्या कलमामध्ये मूलभूत कर्तव्यांची यादी आहे मला सर्वांनी सांगायचं आहे. मूलभूत कर्तव्य कोणत्या कलमामध्ये ऍड आहेत? लवकर लवकर सर्व विद्यार्थ्यांनी मला सांगायचं आहे मूलभूत कर्तव्य कोणत्या कलमात आहेत आणि कोणत्या भागात आहेत. तर चार ए भागामध्ये आहेत आणि कलम एकमेव आहे एकावन्न ए कलम आहे. याच्यामध्ये मूलभूत कर्तव्यांची यादी सुरुवातीला दहा होती आणि याच्यासाठी सरदार सुवर्णसिंह समिती होती. ओके, आणि त्यानंतर अकरावी तरतूद शहाऐंशीवी घटना दुरुस्ती दोन हजार दोन मध्ये झाली आणि पालकांनी आपल्या पाल्याला शिक्षणाच्या सेवा संधी उपलब्ध करून देणे याबद्दलच्या तरतुदी याच्यामध्ये काय केल्या तर ऍड करण्यात आलेल्या आहेत. ओके, एकावन्न ए अगदी बरोबर आहे. एकावन्न ए नंबरचं आर्टिकल सगळ्यांनी व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे. पुढील प्रश्न, संविधानाचे कोणते कलम देशातील भारतीय प्रत्येक नागरिकाला जगण्याचा मूलभूत हक्क प्रदान करते? सतरा, दोनशे बावीस, एकवीस आणि एकतीस जगण्याचा स्वतंत्र मूलभूत हक्क प्रदान करते. बघूयात या प्रश्नाचं अचूक उत्तर कोण देतंय ते. एकावन्न ए भाग दोन भाग चार मध्ये आहे, भाग चार मध्ये मगाचं एकावन्न ए कलम. चला लवकर लवकर या प्रश्नाचं उत्तर द्यायच्या सर्व विद्यार्थ्यांनी, वेळ लावू नका कोणीच.
चला लवकर लवकर आन्सर आलं पाहिजे या प्रश्नाचं. जगण्याचा मूलभूत हक्क प्रदान करते. व्यक्तिगत व जीवित स्वातंत्र्याचा अधिकार कलम एकवीस, भारतीय घटनेचा भाग तीन. आपल्या भारतीय घटनेमध्ये काय आहे तर मूलभूत हक्क आहेत. आणि मूलभूत हक्कांचा विचार केला तर हे आपण यू एस ए अमेरिका या देशाच्या घटनेतून आपल्या भारतीय घटनेमध्ये ॲड केलेत. आणि ती जी आहे ती बारा ते पस्तीस नंबरचे आर्टिकल आहे. त्याच्यामध्ये सहा प्रकारचे आहेत, स्वातंत्र्याचा अधिकार, त्याच्यानंतर समानतेचा अधिकार वगैरे, ह्या सर्व तरतुदी याच्यामध्ये काय केलेले आहेत तर ॲड केलेले आहेत. सर्वांनी बरोबर दिलंय. एकवीस शंकर, दिलीप, माधुरी मॅडम अगदी बरोबर आहे. प्रदीप यस, खूप छान सगळे आन्सर देत आहे. पर्याय क्रमांक दोन, कलम दोनशे बावीस काय आहे, मला याचा आन्सर द्यायचा सर्वांनी. बारा नंबर कायदे दिलेत, तेरा नंबर न्यायालयीन पुनर्विलोकन जे आपण अमेरिका देशाच्या घटनेतून आपल्या भारतीय घटनेमध्ये ॲड केले. तेरा नंबरचं आर्टिकल न्यायालयीन पुनर्विलोकन असं त्याला म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? न्यायालयीन पुनर्विलोकन असं त्याला म्हटलेलं आहे. आणि सर्वांचं बरोबर आहे या प्रश्नाचं उत्तर कलम एकवीस. दोनशे बावीस सांगायचंय. ओके, यामध्ये वीस नंबरचं कलम आहे अपराधाला दोषसिद्धीबाबतचे स्वातंत्र्य. अपराधाला दोषसिद्धीबाबतचे स्वातंत्र्य जे आहे ना ते कलम वीस मध्ये आहे. आणि एकवीस मध्ये व्यक्तिगत व जीवित स्वातंत्र्याचा अधिकार, एकवीस ए एज्युकेशन राईट्स, शिक्षणाचा अधिकार दिला. याच्यामध्ये कुठला अधिकार दिलेला आहे तर शिक्षणाचा अधिकार दिलेला आहे की जो शहाऐंशीवी घटना दुरुस्ती दोन हजार दोन ने आपल्या भारतीय घटनेमध्ये काय केलंय तर ॲड केलेलं आहे. शहाऐंशीवी घटना दुरुस्ती दोन हजार दोन मध्ये झाली आणि आपल्या भारतीय घटनेमध्ये ही तरतूद काय केली तर ॲड केलेली आहे. कलम क्रमांक एकवीस पर्याय क्रमांक तीन उत्तर आहे या घटने याचं. कुणाला चालं नाही वाटतं. एका उच्च न्यायालयातून दुसऱ्या उच्च न्यायालयामध्ये बदली, एका हायकोर्टमधून दुसऱ्या हायकोर्टमध्ये बदली, कलम आहे दोनशे बावीस, लक्षात ठेवा. आणि अस्पृश्यता नष्ट करणे, अस्पृश्यता नष्ट करणे हे कलम आहे सतरा. आणि सर्वांनी या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर सांगितलेलं आहे. एकोणीस ते बावीस स्वातंत्र्याचा अधिकार. ओके, चला हा ठोकळा प्रत्येक विद्यार्थ्याने परचेस करायचे. येणाऱ्या तुमच्या सरळ सेवा बरोबर सर्वच एक्झाममध्ये पोलीस भरती वगैरे सर्वांसाठी उपयुक्त आहे. तीनशे पंच्याहत्तर रुपयामध्ये हा ठोकळा तुम्हाला उपलब्ध होणार आहे. सर्वांनी परचेस करायचे आहे लवकरात लवकर. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमानुसार नागरिकांना आरक्षणाची तरतूद आहे? चौदा, सोळा, सतरा आणि अठरा. लिंक शेअर करा रे बाबांनो पटापटा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत लेक्चरची लिंक शेअर करायची तुम्हाला. वीस एक एकोणीस ते बावीस स्वातंत्र्याचा अधिकार, बावीस हायकोर्ट बदली, एका उच्च न्यायालयातून दुसऱ्या उच्च न्यायालयामध्ये बदली केली जाते, त्या संदर्भातचं कलम आहे दोनशे बावीस. दोनशे चौदा सर्व राज्यासाठी एक उच्च न्यायालय असेल. यामध्ये आत्ता सध्या पंचवीस राज्यामध्ये उच्च न्यायालय आहेत, पंचवीस संख्या आहे, उच्च न्यायालयाची संख्या पंचवीस आहे. आणि दोनशे पंधरा अभिलेख न्यायालय आणि एकशे एकोणतीस सुप्रीम कोर्टचं अभिलेख न्यायालय दिलं याच्यामध्ये. बघूयात कोण आन्सर देतंय. प्रदीप माधुरी, चला लवकर लवकर. कलम क्रमांक सतरा अगदी बरोबर आहे, याच्यामध्ये लक्षात ठेवायचं आहे. भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदामध्ये नागरिकांना आरक्षणाची तरतूद आहे? लवकर लवकर बोला. आरक्षणाची तरतूद सतरा कसं येईल कलम सतरामध्ये अस्पृश्यता नष्ट करणे आहे. सतरा कलम अस्पृश्यता नष्ट करणे, अठरा किताब नष्ट करणे, आरक्षणाची तरतूद सोळा अपवादामध्ये लक्षात ठेवायचं आहे. नोकऱ्यामध्ये समान संधी आणि इथं आरक्षण आहे, एक्सेप्शन्स लक्षात ठेवायचं आहे. नोकऱ्यामध्ये समान संधी, S C S C category, S C असेल, एस टी असेल किंवा महिला यांच्यासाठी आरक्षणाची तरतूद आहे, लक्षात ठेवायचं आहे. अपवाद सोळा नंबरच्या आर्टिकलमध्ये, सोळा नंबरच्या आर्टिकलमध्ये अपवाद सांगितलेला आहे. आलं का लक्षात? काय लय जणांचं चुकलंय. चौदा नंबर यामध्ये कायद्यासमोर समानता, कायद्यासमोर समानता कलम क्रमांक चौदा. कलम सतरा अस्पृश्यता नष्ट करणे आणि कालच कलम बघितलेला आपण कलम अठरा किताब नष्ट करणे. आता पॉलिटी खूप चांगल्या प्रकारे मी तुमचं घेतलेलं आहे, लक्षात ठेवा. एकोणीसशे चोपन्न मध्ये भारतरत्न पुरस्कार वगैरे अशा पदव्या, राव बहादूर वगैरे पदव्या ज्या आहेत ना त्या तुम्ही नावापुढे लावू वगैरे शकत नाही, असं याच्यामध्ये काय केलंय तर सांगण्यात आलेलं आहे. ओके, भेदभाव नष्ट करणे, समानतेचा अधिकार कलम चौदा ते अठरा समानतेचा अधिकार आहे. कलम चौदा ते अठरा नंबरच्या कलमापर्यंत समानतेचा अधिकार. कोणता अधिकार आहे याच्यामध्ये? समानतेचा अधिकार सांगण्यात आलेला आहे कलम क्रमांक चौदा ते अठरा मध्ये. आणि सर्वच विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं उत्तर बरोबर सांगितले. समानतेचा अधिकार चौदा ते अठरा नंबरचा आर्टिकल. चांगलं करायचं आहे. नोकऱ्यामध्ये समान संधी, इथं आरक्षण असतं अपवादात्मक. अस्पृश्यता नष्ट करणे ॲट्रॉसिटी ॲक्ट नाईन्टीन एटी नाईन मध्ये झालेला होता, खूप चर्चेत होता मध्ये. किताब नष्ट करणे एकोणीसशे चोपन्न मध्ये राव बहादूर वगैरे अशा ज्या काही पदव्या आहेत त्या तुम्ही नावापुढे लावू वगैरे शकत नाही. सर्वांना लेक्चर परफेक्ट समजतंय का? तुमचे मार्क्स, तुमचे मेरिट ठरवणारे प्रश्न इथं खूप नव्याण्णव टक्के लोकांना जमत नाही, माहीत नसतात खूप साऱ्या गोष्टी, आणि इथून तुमचे मार्क्स कन्फर्म होणार आहेत. लवकर लवकर सांगा, सर्वांचं लेक्चर क्लिअर होतंय का? ओके, यामध्ये बघितलंय आपण पंचवीस ते अठ्ठावीस धर्म स्वातंत्र्याचा अधिकार, एकोणतीस आणि तीस अल्पसंख्याकांसाठी शैक्षणिक संस्था स्थापन करणे, तेवीस चोवीस वेठबिगारी आणि बालकामगार. वेठबिगारी म्हणजे काय असा प्रश्न आला तर विदाऊट पेमेंटवरती काम करणारे व्यक्ती त्यांना वेठबिगारी असे म्हटले जाते. कुठल्याही प्रकारचे त्यांना वेतन वगैरे दिले जात नाही. आणि सर्वांना या ठिकाणी पुढच्या प्रश्नासाठी पुढचा प्रश्न जो आहे, वर्धा आणि वैनगंगा नदीच्या संगमातून तयार होणारी नदी कोणती? भीमा, प्राणहिता, कृष्णा आणि तापी. नद्यांच्या सर्व अभ्यास तुमचा.
लवकर लवकर सांगायचंय. चला लवकर लवकर आन्सर आलं पाहिजे सर्वांचं. लिंक शेअर करत राहा पटापटा. ओके, क्विकमध्ये अतिशय महत्वाचे प्रश्न बघूया. त्या प्रश्नाचं उत्तर कोणाला येतंय. पॉलिटीचे प्रश्न बघितले, आता जॉग्राफीचे. काय राख लागली वगैरे काय नाही, व्यवस्थित होतंय सगळं. आयुष्याला राख. चला लवकर लवकर या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे प्राणहिता वर्धा. त्यानंतर वैनगंगा आणि पैनगंगा, अजून एक नदी राहिलेली याच्यामध्ये पैनगंगा, यांच्या एकत्रित प्रवाहाला प्राणहिता म्हणतात. एकशे सतरा किलोमीटर लांबीची नदी आणि ही नदी गोदावरी नदी खोऱ्याचा महत्वाचा भाग आहे, म्हणजे उपनदी आहे, गोदावरीची उपनदी. गोदावरी नदी खोऱ्याची उपनदी म्हणून हे नदी खोरं ओळखलं जातं. आणि सर्वांनी बरोबर सांगितलंय पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं अचूक उत्तर. चारशे एक्कावन्न किलोमीटर लांबीची भीमा नदी, आठशे एकसष्ट किलोमीटर महाराष्ट्रामध्ये एकूण लांबी भीमा नदीचा विचार केला तर भीमा नदी भीमाशंकर पुणे या ठिकाणी उगम पावते. भीमाशंकर. कृष्णा नदीची लांबी भारतात चारशे किलो चौदाशे किलोमीटर, महाराष्ट्रामध्ये किती आहे मला तेवढं सांगायचं तुम्ही. महाबळेश्वर या ठिकाणी उगम पावते कृष्णा नदीची महाबळेश्वर. महाराष्ट्रातली एकूण लांबी तुम्ही सांगायची, मी हा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. लवकर लवकर सांगायचं रोहन, चला लवकर लवकर सांगायचं. तापी नदी मुलताईमध्ये उगम पावते, मुलताई या ठिकाणी, मुलताई या ठिकाणी नदी उगम पावते, मध्य प्रदेश. तापी नदीची एकूण लांबी सातशे चोवीस किलोमीटर, महाराष्ट्रामध्ये दोनशे आठ किलोमीटर लांबीची ही नदी आहे. बघा एकच प्रश्न पण एका प्रश्नातून हजारो प्रश्न तुमचे मी सांगतो तयार होतात वन लाईनर याच्यामध्ये. भीमा आलं लक्षात, बरोबर आहे, दोनशे ब्याऐंशी किलोमीटर कृष्णा नदी. कृष्णा नदीच्या उपनद्या वारणा सर्वात पहिली येते ती वेन्ना, वारणा वेन्ना. त्याच्यानंतर यामध्ये पंचगंगा, पंचगंगा म्हणजे त्यात किती नद्या आहेत हो? पंच म्हणजे किती नद्या आहेत? कुंभी, कासारी, तुळशी, भोगावती आणि सरस्वती. कुंभी, कासारी, तुळशी, भोगावती आणि सरस्वती एकूण किती नद्या आल्या तर पाच नद्या आल्या, इथं लक्षात ठेवायचं आहे पाच, बरोबर आहे Pooja madam, yes okay. Panchganga, Yerala नदी डाव्या तीरावरची का उजव्या तीरावरची? एकमेव नदी आहे येरळा, लक्षात ठेवायचं आहे. आता फुल पाणी आहे, खूप मोठा पाऊस झालाय त्याच्यामुळे याला पाणी आहे आता खूप जास्त, आधी नसतं कधीच. ओके, वेन्ना नदीवरती सातारा जिल्ह्यामध्येच लिंगमळा नावाचा धबधबा आहे. ओके, वारणा आहे कोयना नदी, सा ही महत्वाची उपनदी आणि यशवंतराव चव्हाण साहेब यांची समाधी पण आहे. प्रीती संगम कराडमधला हे ठिकाण प्रीती संगम या नावाने ओळखलं जातं.
वारणा, वेण्णा, पंचगंगा. ओके, कोयना, वेण्णा, वारणा, पंचगंगा अगदी बरोबर आहे. वेण्णा, वेण्णा आणि कृष्णा नदीचा संगम, वेण्णा आणि कृष्णा नदीचा संगम हा जो संगम आहे तो या ठिकाणी ज्या ठिकाणी होतो त्या ठिकाणाचं नाव आहे काय आहे माहित आहे का? ओके, कृष्णा आणि वेण्णा माऊली, त्याला संगम माहुली असं म्हणतात. साताऱ्यामधून एक दोन किलोमीटर अंतरावरती ठिकाण आहे, फक्त लक्षात ठेवायचं आहे. ओके, येरळा नदी ही डाव्या तीरावरची उपनदी आहे, अगदी बरोबर आहे. पाच नद्या. आणि महाबळेश्वरमध्ये पण एकूण किती नद्या उगम पावतात सांगा बरं तेवढं. महाबळेश्वरमध्ये पण एकूण किती नद्या उगम पावतात मला सर्वांनी चॅटबॉक्समध्ये सांगायचं आहे. महाबळेश्वर या ठिकाणी पण एकूण किती नद्या उगम पावतात, क्विकमध्ये आन्सर आलं पाहिजे सर्वांचं. ओके, वेण्णा, कृष्णा, कोयना, गायत्री आणि सावित्री. कृष्णा, कोयना, वेण्णा, गायत्री, सावित्री अशा एकूण पाच नद्या लक्षात ठेवायचं आहे. किती नद्या उगम पावतात तिथे? पाच नद्या. त्यातल्या गायत्री आणि सावित्री ह्या दोन्हीच्या दोन्ही नद्या ह्या कोकणात वाहत जातात आणि अरबी समुद्राला मिळतात. बाकीच्या तीन नद्या ह्या एकत्रित कृष्णा नदी म्हणून पुढे ओळखली जाते, कारण त्या दोन नद्या उपनद्या आहेत, लक्षात ठेवायचं आहे, बंगालच्या उपसागराला जाऊन मिळतात. सर्व उत्तर बरोबर देत आहेत. कृष्णा बरोबर आहे, माऊली, कृष्णा, वेण्णा, प्रीती संगम कराड आणि कोयना या ठिकाणी कोयना नावाचं धरण एकोणीसशे वीस वेग मेगावॅट क्षमता, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणून हे नदीखोरे ओळखले जाते. समजलं का? मागील प्रश्न हा होता. आता याच्यानंतर पुढील प्रश्न. चला चला क्विक मध्ये आन्सर आलं पाहिजे सर्व विद्यार्थ्यांचं, लवकर लवकर. कोयना धरण कोयना नदीवरतीच आहे. पश्चिम वाहिन्या नद्या लक्षात ठेवायचे, तापी आणि नर्मदा दोन्हीच्या दोन्ही नद्या ह्या पश्चिम वाहिन्या नद्या आहेत, लक्षात ठेवायचे. पर्याय क्रमांक तीन या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे आणि सर्वच विद्यार्थ्यांनी बरोबर आहे. माधुरी, मोनाली, रोहन, शंकर, रिंकू अगदी बरोबर आहे तुमचं, अगदी बरोबर आहे, एकदम परफेक्ट आन्सर दिले सर्वांनी, लक्षात ठेवायचं आहे. तापी नदी, या तापी नदी खोऱ्याचा जर विचार केला तर या तापी नदी खोऱ्याची एकूण लांबी जी आहे, तापी नदी खोऱ्याची एकूण लांबी एकशे लक्षात ठेवायचं आहे, महाराष्ट्रामध्ये दोनशे आठ किलोमीटर लांबीची नदी आहे, तर भारतामध्ये सातशे चोवीस किलोमीटर लांबीची ही नदी आहे. तापी नदी ही मुलताई मध्य प्रदेश या ठिकाणी उगम पावते. ही मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि गुजरात या अशा एकूण तीन राज्यातून ही नदी जाते. ओके, आणि अरबी समुद्र याला जाऊन मिळते.
अरबी समुद्राला जाऊन मिळते. नर्मदा नदीची एकूण लांबी चोपन्न किलोमीटर आहे. किती किलोमीटर आहे? चोपन्न किलोमीटर आहे नर्मदा नदी. या नदी खोऱ्याचा विचार केला तर भारतात तेराशे बारा किलोमीटर लांबीची नदी आहे ही, तेराशे बारा. आणि ही अमरकंटक मध्य प्रदेशमध्ये उगम पावते. ह्या दोन्हीच्या दोन्ही नद्या मध्य प्रदेश, ही पण नदी मध्य प्रदेश, दोन्हीच्या दोन्ही नद्या या मध्य प्रदेशमध्येच उगम पावतात. अगदी बरोबर आहे. आणि दोन्ही पण नद्या खचदरीतून वाहतात. दोन्ही पण नद्या या खचदरीतून वाहतात, लक्षात ठेवायचं आहे. आणि या बाजूला आणि तापी नदी ही महाराष्ट्रातली सर्वात मोठी पश्चिम वाहिनी नदी आणि नर्मदा नदी फक्त नंदुरबार जिल्ह्यातून चोपन्न किलोमीटर जाते, पण इंडिया म्हणजे भारतातली सर्वात मोठी पश्चिम वाहिनी नदी म्हणून ओळखली जाते. आता महाराष्ट्रामध्ये फक्त चोपन्न किलोमीटर आहे, पण ती भारतातली म्हणून ओळखली जाते, लक्षात ठेवायचं आहे. ओके, सर्वांनी बरोबर दिले. बैतूल मध्य प्रदेश बरोबर आहे. खचदरीतून वाहणाऱ्या नद्या वगैरे तुम्हाला सर्व माहीत पाहिजेत. लेक्चर आणि लेक्चरचे स्पष्टीकरण परफेक्ट होते का सांगा बरं एकदा सगळ्यांनी. लेक्चर आणि लेक्चरचं स्पष्टीकरण एकदम परफेक्ट होत आहे का? सर्व विद्यार्थ्यांनी मला सांगायचं आहे लवकरात लवकर. क्विकमध्ये आन्सर आलं पाहिजे सर्वांचं. सर्वांना लेक्चर वगैरे सर्व बाबी समजतायत का? लवकर लवकर उत्तर द्यायचे सर्व विद्यार्थ्यांनी. समजतंय का लेक्चर? लिंक शेअर करा रे बाबांनो. आलं का लक्षात? हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. याच्यामध्ये याच्यावरती प्रश्न येतात. नागपूर जिल्ह्यातील अंबाझरी तलावातून कोणत्या नदीचा उगम होतो? वेण्णा, नाग, पेंच आणि कन्हान. बघूयात कोणी प्रश्नाचं उत्तर देते. नदी प्रणाली चांगली करायची आहे, प्राकृतिक महाराष्ट्र पण चांगलं करायचं आहे. चला लवकर लवकर आन्सर द्या. लेक्चरची लिंक जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करायची आहे तुम्हाला. पेंच नदी, नागपूर पेंच नदीतले लक्षात ठेवायचं आहे. ओके, आता तुम्ही त्या बाजूला गेला ना तर वैनगंगा याच्या उपनदी आहेत बऱ्यापैकी. या वैनगंगेची एकूण लांबी दोनशे पंच्याण्णव किलोमीटर, मध्य प्रदेश बैतूल जिल्ह्यात काहीतरी ही नदी उगम पावते. पण वैनगंगेला पुढे प्राणहिता या नावाने ओळखतात, म्हणजे त्याची लांबी एकशे सतरा किलोमीटर लांबीचे. पुढे गोदावरीची ही उपनदी आहे आणि गोदावरी नदी खोऱ्याला ही नदी सिरोंचा गडचिरोली या ठिकाणी मिळते. सिरोंचा गडचिरोली या ठिकाणी ही नदी खोरे मिळते, लक्षात ठेवायचं आहे. बाकीच्या ठिकाणी मी फालतू